रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण काही ठिकाणी असं पाहतो, काही घरामध्ये विनाकारण वाद होतात, विनाकारण भांडणं होतात. आता हे भांडणं वाद का होतात तर याची अनेक कारणं आहेत. पण सर्वात महत्त्वाचं कारण नाही का, अगदी सगळ्यांच्याच घरातलं कारण असं असेल, भांडणाचे कारण असू शकतात, पण नकारात्मक शक्ती जास्त वाढल्यामुळे, सकारात्मक शक्ती कमी झाल्यामुळे हे भांडणं जास्तीचे होतात नाही का. एकमेकांचे विचार पटत नाहीत तो भाग वेगळा, पण नकारात्मक ऊर्जा जेव्हा व्यक्ती बाहेर जातो त्यावेळी नकारात्मक जो जो प्रभाव आहे तो जास्त आपल्यावर पडत असतो. म्हणून आपली जी बॉडी आहे ती नेहमीच पॉझिटिव्ह राहण्यासाठी काय केलं पाहिजे तर सतत सांगितलं जातं, भगवंताचं भजन केलं पाहिजे, भगवंताचं नामस्मरण तुम्ही जर उठता बसता केलं तर पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या शरीरामध्ये ऑटोमॅटिकलीच काय होते तर निर्माण होते. आणि तुम्ही कोणताही वाद असेल, कोणताही विवाद असेल त्यावेळी भगवंताच्या करुणेने, भगवंताच्या दयेने आपण त्या ठिकाणी शांत बसतो आणि आपल्या घरातील जे वाद आहेत नाही का, आपल्याच जवळच्या लोकांशी आपले जर भांडणं होत असतील तर ते कमी व्हायला सुरुवात होतात. तरीसुद्धा मी काही उपाय आपल्याला सांगणार आहे. तर हे जे उपाय आहेत फक्त मुख्य दरवाजासाठी आहेत. आपण घरामध्ये एंट्री करण्याचा जो दरवाजा असतो त्या दरवाजावरती काही गोष्टी आपल्याला लावायच्या आहेत. चला तर मग जाणून घेऊया काय केलं पाहिजे, काय केल्याने काय होणार आहे. सर्वात महत्त्वाचा उपाय, आपल्या घरामध्ये जर एकमेकांचे वाद होत असतील, विनाकारण भांडणं होत असतील, पती पत्नीमध्ये असेल नाही का, भावा बहिणीमध्ये असेल, सासू सुनेमध्ये असेल, भावा भावामध्ये असेल, जावा जावामध्ये असेल नाही का, ननंद भाऊजाईमध्ये असेल, भांडणं तर होतच असतात, वादविवाद होतच असतात. तर हे वादविवाद विनाकारण होऊ नये नाही का, तर यासाठी काय करायचंय, आपल्या मुख्य दरवाजावरती सोमवारच्या दिवशी आपल्याला रुद्राक्षाचं तोरण लावायचं आहे. रुद्राक्षाचं जर तोरण लावलं तर भगवान शिवाची आणि माता पार्वतीची कृपा आपल्या घरावर होईल. आणि जेव्हा आपण घरात येऊ त्यावेळी ती जे रुद्राक्ष आहेत त्याचं तोरण जर आपल्या घरावर लावलं तर आपण त्याच्यामधून एंट्री केल्यानंतर घरामधून म्हणजे घरातून येताना किंवा जाताना ते रुद्राक्ष जे आहेत ते आपल्या डोक्यावरती असे टांगले जातील. म्हणून आपण त्याच्या खालून ये जा करणार आहोत त्यावेळी काय होईल तर आपली नकारात्मक शक्ती आपोआपच काय होईल तर कमी होईल आणि सकारात्मक पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण व्हायला लागेल. हा सुंदरसा उपाय आहे. त्यानंतर दुसरा उपाय असा आहे, तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मीची कमतरता असेल नाही का, धनधान्याची कमी असेल, आर्थिक स्थिती जर मजबूत करायची असेल आपल्याला आर्थिक लाभ मिळावा, सगळ्या ठिकाणी आपल्याला काय व्हावं तर यश मिळावं, यासाठी एक उपाय महत्त्वाचा आहे. तो म्हणजे असा, कोणत्याही गुरुवारी आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला लक्ष्मीसाठी लक्ष्मीकारक कवड्या असतात, त्याचं आपल्याला तोरण तयार करायचं आहे. आणि तुम्ही कवड्या आणून ते तोरण तयार करू शकता किंवा मार्केटमध्ये जे भेटतं ते सुद्धा आणलं तरी चालेल. त्याची अगोदर घरामध्ये पूजा करायची आहे, पंचोपचारे, आणि ते तोरण आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. असं केल्यानंतर काय होईल तर माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती सदैव राहील. तिसरा उपाय असा आहे, आपल्या घरामध्ये विनाकारण जर आजारपण येत असेल, नाही का, काही घरामध्ये पहा तुम्ही, एकाच झालं की एक असे सतत लोक आजारी पडत असतात, नाही का. बरं, आजार असे असतात, अगदी छोटेसा आजार असतो, छोटासा अगदी साधा थंडी तापीसारखा आजार असो किंवा सर्दीसारखा आजार असो किंवा खोकल्यासारखा आजार असो, अगदी दोन चार दिवसाचा आजार असतो पण पाच पाच महिने जात नाही. म्हणून असे छोटे छोटे आजार घालवण्यासाठी किंवा मोठा एखादा आजार झालेला असेल त्यामध्ये गुण पडत नाही, नाही का, दवाखान्यात एरझाऱ्या सुरू आहेत, खूप पैसा खर्च होत आहे, तरीसुद्धा आजारावर नियंत्रण होत नसेल आणि आपल्या घरातल्या व्यक्तीचा जो आजार आहे तो बरा होत नसेल तर एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर काय करायचे, आपल्या घराच्या घराच्या म्हणजे मुख्य दरवाजाच्या दोन्हीही बाजूने आपल्याला एका बाजूने हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. यामध्ये थोडंसं गोमूत्र, गुलाबाचं अत्तर आणि गंगाजल मिश्रित करून एकत्र करून आपल्याला हे दोन्हीही स्वस्तिक दोन्ही बाजूला घराच्या काढायचे आहेत. एका बाजूला हळदीचं आणि दुसऱ्या बाजूला कुंकवाचं असं स्वस्तिक काढायचं आहे. बरं, हे कधी काढायचं तर कोणत्याही शुक्रवारी सकाळी, नाही का, शुक्र होऱ्यामध्ये म्हणजे सूर्योदय झाल्यानंतर बारा मिनिटाच्या आत हे स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. आणि दर शुक्रवारी पहिलं स्वस्तिक पुसून काढायचं आणि दुसरं काढायचं. आता हा उपाय आपल्याला सलग तीन महिने करायचा आहे. जर एखाद्या शुक्रवारी तुमचं नाही जमलं, तुम्ही गावाला गेलेत तर मग राहू द्या, काही हरकत नाही, पण कमीत कमी पंधरा दिवसांनी का होईना एकदा ते स्वस्तिक आपल्याला बदलायचं आहे, जुनं पुसायचं आहे आणि नवीन काढायचं आहे. असं केल्याने काय होईल तर घरातले जे आजार आहेत, विनाकारण येणारे आजार आहेत किंवा खूप मोठा आजार आहे, तो आपोआप काय होईल तर निघून जाणार आहे. म्हणून साधी सोपी सेवा आहे, नक्कीच करून पहा.
चौथा उपाय असा आहे, आपल्याला उगीचच कुणीतरी त्रास देत असेल नाही का, आता बऱ्याच लोकांना बऱ्याच कारणामुळे त्रास होतो, तो भाग वेगळा, पण तुम्ही कुणाच्या आधात मधात नाहीत म्हणजेच काय नाही का, तुम्ही सर्वांशी प्रेमाने वागता, तरीही तुमच्यावर जर कुणी कुदृष्टी टाकत असेल नाही का, उगीचच तुमच्याशी शत्रुत्व धारण करत असेल, उगीचच तुमच्याशी कुणी वाद घालत असेल बाहेरचे व्यक्ती नाही का, म्हणजेच काय शत्रू आहेत नाही का, पण आपल्याला दिसत नाहीत अशातला भाग. आपल्याला कुणीतरी उगीचच त्रास देत असेल, तुम्हाला जर कुणाचा उगीचच त्रास होत असेल किंवा समोरचे व्यक्ती डायरेक्ट येऊन तुम्हाला भांडत असतील कोणतंही कारण नसताना नाही का, कारण असेल तर जाऊ द्या, पण विनाकारण बाहेरचे लोक तुम्हाला जर त्रास देत असतील तर काय करायचं आहे, मेन जे गेट आहे आपलं मुख्य दरवाजावर आपल्याला हा उपाय करता येण्यासारखा नाही, तर जे मेन गेट आहे घरात जेव्हा एंट्री करतो आपण, जे मोठं गेट असतं तर त्या गेटच्या दोन्हीही बाजूने आपल्याला एक झाड लावायचं आहे. कोणतं झाड, तर ते आहे अशोकचं झाड. अशोक वृक्ष अतिशय सुंदर वृक्ष आहे, सावलीही याची भरपूर मिळते आणि कुणी याला घेऊन सुद्धा जात नाही, कारण त्याला फुलं येत नाहीत, त्याला फक्त पानं असतात आणि फांद्या असतात. म्हणून अतिशय सुंदरसा वृक्ष आहे, त्याचं नावच अशोक आहे. तुमच्या जीवनातील सगळा शोक नाहीसा करणारा वृक्ष म्हणजेच अशोक. म्हणून या अशोक वृक्षाचं झाड दोन्हीही बाजूने जर आपण लावलं तर हे जे विनाकारणचे जे शत्रू आपल्याला त्रास देतात त्या शत्रूपासून तुमची मुक्तता होईल. असे हे छोटेसे काही उपाय आहेत आणि अतिशय याचा जो प्रभाव आहे खूप मोठा आहे, म्हणून हे उपाय नक्कीच करा, तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.